ओबीसी किंवा इतर कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. आत्ताची सर्वात मोठी बातमी. मागील अनेक वर्षापासून सोयीसुविधांपासून वंचित असलेल्या मराठा समाजाला आता न्याय मिळाला आहे, तो दिवंगत आनंद दिघे यांच्या जयंतीच्या दिवशी. यामुळे ओबीसी किंवा इतर कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही. तसेच मराठा समाज सवलतीपासून आतापर्यंत वंचित होता, त्यांना न्याय देण्याचे निर्णय घेण्याचे काम आपल्या सरकारने केले, याचा मला अभिमान आहे, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. दरम्यान महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या सर्व प्रस्तावित योजनांमध्ये सबसिडी योजना आहे, त्याला धर्मवीर श्री आनंद दिघे लाभ समर्पण योजना असे नाव देण्यात आले, अशी घोषणा केल्याचेही शिंदे यांनी यावेळी केली. दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी ठाणे येथील खारकर आळी भागातील आनंद दिघे यांच्या समाधी असलेल्या शक्तिस्थळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाऊन अभिवादन केले. त्यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी वरील मत व्यक्त केले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, संजय शिरसाट, आमदार प्रताप सरनाईक, माजी खासदार मिलिंद देवरा, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के आदी उपस्थित होते. याप्रसंगी दिघे यांची जयंती आपण विविध उपक्रमांनी साजरा करतो, समाजास लोकाभिमुख कार्यक्रम आयोजित करतो. दिघे यांनी आपल्याला जी काही शिकवण दिली आहे त्या आदर्श मार्गाने आपण ठाणे जिल्ह्यात नव्हे तर राज्यात काम करीत आहोत. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे आपल्या पाठीशी आशीर्वाद आहेत. त्यामुळेच आनंद दिघे त्यांच्या जयंती दिवशी आपण मराठा समाजासाठी मोठा निर्णय घेतला आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. याचबरोबर आनंद दिघे यांनी समाजाची सेवा करताना त्यागी वृत्ताने काम केले. सर्व समाजाला आपले कुटुंब मानून त्यांनी काम केले आहे. त्यांचाच मार्गदर्शन डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. गोरगरीब माणसाला न्याय मिळाला पाहिजे अशी भावना दिघे यांची होती. त्यांचा दरबारात समस्या घेऊन येणारा हस्तमुखाने परत जात होता, म्हणूनच त्यांच्या नावाची योजना सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे, असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तसेच जे आर्थिकदृष्ट्या खूप श्रीमंत आहे आणि गोरगरिबांना ज्याची आवश्यकता आहे अशा प्रकारच्या लाभाई योजना समर्पित करण्याची ही योजना आहे. दिघे यांनी आपले जीवन संपूर्णपणे लोकसेवा आणि समाजसेवेसाठी समर्पित केले, त्यामुळे राज्य सरकारने त्यांच्या नावाची ही योजना सुरू केली आहे, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.